हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी बघा तुम्हाला भजनाचा, कीर्तनाचा आवाज ऐकू येत असेल तर समोरच ना सोनजाईचं डोंगर आहे. थोडंसं मी झूम करते म्हणजे तुम्हाला सुद्धा दर्शन होईल. सोनजाई माता देवीचंच एक रूप आहे आणि इतकं सुंदर तिथं मंदिर आहे डोंगराच्या टोकावर. तर मागच्या वर्षी आपण तिथे जाऊन आलेलो आहोत. संपूर्ण डोंगर चढून जावं लागतं. थोडंसं झूम करते बघा, तुम्हाला कळस दिसत असेल. तर ना वरचं जे मंदिर आहे डोंगरावरचं, खूप सुंदर मंदिर. आणि सकाळी सकाळी ना आरती, भजन, कीर्तन पहाटे साडेतीन वाजल्यापासून तर चालू असतं. सकाळ सकाळी बारा वाजेपर्यंत त्यांचं भजन कीर्तन म्हणजे देवी आईची उपवासना आणि ह होम चालू असतात. आठही दिवस म्हणजे नवरात्रीतले नऊ दिवस नऊ दिवस होम हे कंटिन्यू त्यांचे चालू असतात. तर असं बघा सकाळी सकाळी अशी छान प्रसन्न सुरुवात झालेली आहे. तर ताईंनो, घटस्थापना झाल्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे. तर शुक्रवार चार तारखेचा हा व्हिडिओ आहे आणि आज आहे दुसरी माळ. आजचा शुभ रंग आहे हिरवा. तर आज देवीचं रूप आहे देवी ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपामुळे तिला ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाते. तर ताईंनो, सकाळी सकाळी उठल्या उठल्या बघा आत्ताचं हे जे टायमिंग आहे ना, पाव पावणे सहा सहाचं हे टायमिंग आहे. उजाडलेलं होतं आणि लगेचच मी थोडंसं आजूबाजूचं वातावरण शूट केलं आणि तुमच्याबरोबर शेअर केलं. आत्ता लगेच मग मी आंघोळ केली आणि आंघोळ केलं केलं बघा इकडे माझं आत्ता जे काय आहे हॉलमधलं जे काम, लोटून झाडून पुसून हे सगळं देवपूजेच्या आधी मी ही सगळी कामं आवरून घेते आणि ही कामं ना आता आवरून झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात, सात पावणे सातचं हे टायमिंग आहे आणि सकाळी सकाळी ना उठल्या उठल्या देवपूजा करत असते. आता काल ना मला आहोंने गजरा आणला होता घटस्थापनेच्या दिवशी, पण मग मला घालायला त्या दिवशी काही वेळच मिळाला नाही. मग मी तो फ्रीजमध्ये तसाच ठेवला होता आणि आंघोळ झाल्या झाल्या म्हटलं चला हा गजरा ना वाळून जायच्या आधी घालूयात, नाही तर मग परत त्यांना राग येतो. म्हणून सकाळी सकाळी आज तुम्हाला माझ्या डोक्यामध्ये गजरा दिसत असणार आहे आणि आजचा रंग हिरवा आहे म्हणून हिरवी साडी घातलेली आहे. तर बघा सकाळी सकाळी काय करते, आता देव तर आपल्याला हलवायचे नसतात, फक्त फुलं वगैरे व्हायचे असतात आणि रांगोळी वगैरे काढायची असते. मनोभावे आपलं जे काही आहे, आपली आपल्याला आपल्या कुलदैवतेचं नामस्मरण करायचं असेल तर ते करायचं आणि ही सगळी पूजा आटोपल्यानंतर मग स्वयंपाकाला लागायचं, असं नेहमीचं रुटीन आहे. तर इकडे बघा, तुम्हाला देवसुद्धा दाखवते आहे मी आणि देवीची वेणी बघा अजूनही छान तशी टवटवीत आहे. आणि पहिली माळ पानांची होती, खाऊच्या पानांची. त्यानंतर मग दुसरी माळ फुलांची बांधायची होती. तर माळ बांधायची, फुलं देवांना व्हायची, रांगोळी काढायची, नामस्मरण करायची. ही रोजची आज नऊ म्हणजे ह्या नऊ दिवसात ही पूजा मी सेवा ही करत असते. तर असं बघा, आता इकडे ना किचनमध्ये आलेली आहे आणि ना लगेचच घेतलेलं आहे, भाजी करायला घेतलेली आहे. तर कोबीची भा भाजी आज करायची ठरवलेली होती. तर चला म्हटलं झटपट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. सगळ्यात सोपी भाजी म्हणजे कोबीची भाजी ताईंनो. या कोबीच्या भाजीसाठी लसूण लागत नाही, कांदा लागत नाही, त्याच्यामुळं खूप सोपी. मिरची टाकली की झालं काम. तर कढईमध्ये ना दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या छान तडतडल्या ना आणि मिरच्यांचा जो फ्लेवर आहे, तिखटपणा तेलात उतरला की जिरं घालायचं. जिरं घातलं की हिंग घालायचं. हिंगाशिवाय ही भाजी मस्त म्हणजे लागतच नाही, छान खमंग. हिंग घातल्यानंतर ना खूप भाजी अशी खमंग लागते, किती खाऊ आणि किती नको असं वाटतं. तर खूप मस्त भाजी होते आणि घरामध्ये ना ही भाजी सगळ्यांना आवडते. अक्षरशः पांढरा भातसुद्धा ह्या भाजीबरोबर आमच्या घरामध्ये खाल्ला जातो, इतकी भाजी ही सगळ्यांना आवडते. आणि मला पण करायला खूप सोपी आहे, फक्त एवढंच की ती कट करायची. तर कट कशी केलेली आहे तुम्ही पाहिलं असाल, मी एकदम पातळ पातळ बारीक बारीक मी कट करून घेतलेला आहे. कोबी स्वच्छ धुतला आणि आपण फोडणीला घातलेला आहे. इतकी ही सोपी भाजी करायला. जिऱ्याचा सुद्धा मस्त असा स्वाद भाजीमध्ये उतरतो. अशाच पद्धतीनं भाजी करायची, खूप सोपी आहे आणि शिजायला सुद्धा भाजीला खूप कमी पाणी लागतं. तिखट तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. मुगाची डाळ मी शक्यतो ह्यामध्ये घालते. काही काही जण ना हरभऱ्याची डाळ घालतात आणि थोडंसं मीठ वरनं घातलं, छान परतली भाजी आणि झाकण ठेवून ठेवून दिलेली आहे शिजायला. तर ताईंनो हे बघा, काल जो दीप लावलेला होता म्हणजे नंदादीप, तर अखंड दिवा आपण याला म्हणतो, नऊ दिवस हा चालूच असतो. तर कालच लावलेला होता आणि वरच्यावर मी काजळीसुद्धा काढत होते. तर त्याचं ना आत्ता बघा ज्योत लावलेली आहे, त्या ज्योतीजवळ असं फूल तयार झालेलं आहे. तर असं म्हणतात, म्हणजे असं मी बऱ्याचदा ऐकलेलं आहे की आपण जी काही पूजा करतो, जी काही देवाची सेवा करतो, तर तसं ते फूल जर दिव्याला तयार झालं तर ती पूर्णत्वाला जाते असं म्हणतात. तर छान वाटत होतं. ही काजळी ना वरच्यावर मी काढत असते आणि दिवा न विजू देता काजळी काढत असते.
तर असं बघा, आता मी तुम्हाला संध्याकाळीच भेटते ताईंनो, संध्याकाळची ही वेळ आहे. सकाळी मी अजिबात शूट केलं नाही. माझं जे काही एडिटिंगचं काम होतं ना ते सगळं मी करत बसले होते. आणि सध्या तरी इंस्टाग्राम तर माझं पूर्णपणे बंदच आहे. म्हणजे ना एडिटिंग करायला वेळच मिळत नाही. रील्स एडिटिंग करणं म्हणजे खूप अवघड. मला एडिटिंगचं जे आहे काम तर ते अजून माझा एवढा हात बसलेला नाही आहे त्याच्यावर, त्याच्यामुळं ते काम जरा अवघड आहे माझ्यासाठी. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळ झाली ना की मग मी सगळ्या लाईट्स घरामधल्या ज्या आहेत त्या ऑन करते आणि महालक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी मंत्र संध्याकाळचं घरामध्ये लावत असते, जेणेकरून ना घरामध्ये असे छान प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि काय होतं, आता नऊ दिवस ना नवरात्र आहे, तर त्यामुळं ना असं वातावरण जर असेल ना तर सणवार असल्यासारखे वाटतात. त्याच्यामुळं आपण अशी वातावरण निर्मिती घरामध्ये करायची असते, जेणेकरून दुसऱ्यालासुद्धा वाटावं की बाबा हा सणवार आहेत. नाही तर काही काही क कधी कधी कसं होतं ना, हे नको रोजची तीच तीच कामं करायची आणि तेच तेच करायचं. ग काही काही बायका तर ना नव्या साड्या घालायलासुद्धा कंटाळा करतात. तर असं नाही करायचं. आपणच जर व्यवस्थित राहिलो, आपणच जर छान राहिलो आणि आपणच जर उत्साही राहिलो ना तर घरातली सगळी माणसं उत्साही राहतात. सगळ्यांना सण असल्यासारखा वाटतो आपल्यामुळे. म्हणून आपण कितीही काम करून थकलेलो असलो ना तरीसुद्धा ताईंनो तुम्हाला सांगते, आपण छान दिसण्यासाठी ना नेहमी आपण उत्साही राहायचं. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे. घरातलं जो काही हॉल होता तो सगळा स्वच्छ केला, दिवाबत्ती केली आणि तुळशीला दिवा लावायला आलेले आहे. तर आपण माझं मी तरी नेहमी कंटाळा करते बघा, ही साडी नको ती साडी नको, धुवायला कशाला. पण आपण काय करायचं, नवरात्र कशासाठी म्हणतो, सणवार कशासाठी असतात, हे सगळं आपण आवर्जून करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला सुद्धा उत्साह वाटावा. तर असो बघा, संध्याकाळचं माझं ना नेहमीचंच हे रुटीन आहे. संध्याकाळी काय होतं, आता पावसाळा चालू होता त्यामुळं ना मी तुळशीला दिवा लावत नव्हते, पण आता पाऊस आमच्याकडे कमी झालेला आहे, त्यामुळं मी घटस्थापनेच्या दिवसा दिवसापासून संध्याकाळी तुळशीला दिवा लावायला सुरुवात केलेली आहे. आता सकाळपासून सडा रांगोळीसुद्धा चालू होणार आहे. आता नवरात्रापासून सडा रांगोळी तुळशीला दिवा लावायला सुरुवात केली ना की दिवाळीपर्यंत, दिवाळी होईपर्यंत म्हणजे संक्रांत येईपर्यंत, उन्हाळ्याला उन्हाळ्याभर म्हणजे पुढचा पावसाळा येईपर्यंत हे जे रुटीन आहे ना ते कंटिन्यू आपलं चालूच असतं. तर संध्याकाळची दिवा लावणी आणि शुभम शुभम करोती म्हणणे हा नित्यनियम आता घरात आलेले आहे ताईंनो. आणि ही छोटी छोटी बघा कार कारळाची फुलं आहेत, आमच्याकडे याला कारळं म्हणतात. तर कारळाची फुलं जी आहे तर त्या फुलांना ना नवरात्रीमध्ये असे विशेष असा मान असतो, म्हणजे घटाच्या माळेवर ही फुलं बांधलीच जातात आणि आमच्याकडे तरी बांधतात हा, त्याच्यामुळं हेच फुलं लागतात. झेंडू नसतील मिळत तर मग झेंडूची बांधली माळ तरीही चालते, पण नऊ दिवस ह्याच फुलांची म्हणजे कारळाच्या फुलांची माळ घटाला लावली जाते. तर बघा देवारासुद्धा किती छान प्रसन्न दिसतोय. आणि ना सतत मी ना अधूनमधून देवीकडे बघत असते, तर देवीचा चेहरा जो आहे तो अगदी प्रसन्न वाटतो. किती छान देवी दिसते ना.
तर देवघराकडं बघितलं ना की संपूर्ण हॉलमध्ये जी काही ऊर्जा आहे, जी काही सकारात्मकता आहे ना, ती संपूर्ण हॉलमध्ये खरंच खूप भारी वाटतं. सत सतत हॉलमध्येच बसायला मला तरी आवडतं आहे सध्या. आणि बेडरूम वगैरेमध्ये माझ्या किचनमध्ये जास्त वेळ घालवायला नकोच वाटतो मला. तर बघा ताईंनो, जेवणं वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे झाला आणि रात्रीचे वाजलेले आहेत बारा. तर महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. दिवसभरातले जे काही थोडे थोडे शॉर्ट आहे, व्हिडिओ क्लिप आहे, तेच मी घेतलेलं आहे. जास्त काहीच मी <laughs> तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही, पण असं जेवढं शेअर करता आलं तेवढं केलं. तर हा एक बघा माझ्याकडे कपाट आहे आणि या कपाटाचं ना मला ना पूर्ण मेकओव्हर करायचं आहे, म्हणजे पूर्ण हे चेंजच करायचं आहे. आणि हा पीस ना मला कुणाला द्यायचासुद्धा नव्हता. बरेच फर्निचर जे जुनं आहे ते मी असंच देऊन टाकलेलं आहे कोणालाही. पण आता हे जे आहे ना चांगल्या कंडिशनमध्ये होतं आणि ह्याला तीन खणं आहेत, भरपूर असं साहित्य सामान या कपाटामध्ये बसतं. तर खूप विचार केला की मी याच्यावर काय करता येईल, कारण याची जी सनमाईक आहे वरची तीसुद्धा खराब झालेली होती आणि शिवाय ह्या फर्निचरला हे फर्निचर म्हणजे हे जे कपाट आहे ते सूट होत नव्हतं. तर मग मी ना ऑनलाईन एक बघा कागद मागवलेला आहे वॉलपेपर, तर तो सेम जरा मिळता जुळता आहे या फर्निचरशी. आणि बघा हा हे welcome जे आहे म्हणजे चावीचं घर, तर हे दादांनी असंच म्हणजे गेले होते कामावरून, त्यांना दिसलं तर त्यांनी ना रस्त्यावरून खरेदी केलेलं आहे. शंभर दीडशे रुपयापर्यंत हे बघा वेलकमचं जे चावी घर आहे ते दी मिळालेलं आहे. तर ते कुठं लावावं खूप प्रश्न पडला होता, कारण welcome तर हे फक्त दारासमोरच लावता येतं आणि हे देवघर आहे त्याच्यावर म्हटलं हे welcome लावावं. तर पुढंच बघा आपला दरवाजा आहे. तर छान असं लाकडी वस्तू मिळालेली आहे ही. तर म्हटलं चला हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि आता हा या कपाटाचा ना मेकओव्हर करायला मी लगेचच घेणार आहे. तुम्ही आजूबाजूला पाहत असाल कपाटाच्या तर सनमाईकच लावलेली नाही आहे, कारण हे जुनं कपाट आहे ना, कसं वेगळ्याच पद्धतीनं त्या सुतारानं तयार केलेलं होतं. म्हणजे खूप काटछाट केली होती त्याच्या म्हणजे कपाट तयार करताना त्या कामामध्ये. तर आता हे काय करते, पुसून घेते स्वच्छ. कुठलंही कपाट किंवा कुठलंही वॉलपेपर जर तुम्ही भिंतीवर वस्तूंवर चिटकवत असाल तर सर्वात आधी ना ती वस्तू संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची, धूळ जी आहे ती सगळी पुसून घ्यायची, तरच तो वॉलपेपर व्यवस्थित त्यावर चिटकतो आणि टिकून राहतो. ओलासुद्धा राहता कामा नये. मग फॅन लावलेला होता मी. आता हे जे काय पुसून घेतलेली आहे धूळ ती सुकून जाणार आहे. सुकल्यानंतरच आपल्याला कुठल्याही वस्तूवर किंवा कुठल्याही वॉलवर वॉलपेपर चिटकवायचा आहे. तुम्हाला जर वॉलपेपर मागवायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते.
तर बघा, हे अशा पद्धतीचं मी थोडंसं पुढच्या फर्निचरला मॅच होईल असं हे वॉलपेपर मागवलेलं होतं. तर सर्वात आधी मी फ्लिपकार्टवर हे वॉलपेपर चेक केलं, तर हे वॉलपेपर सेम कलरचं तिथे होतं सातशे रुपयाला. म्हणजे हे तसं बघायला गेलं तर हे एक वॉलपेपर जे आहे तर त्याची किंमत दोनशे अडीचशे रुपयाच्या आसपास असावी, पण तिथं क्वांटिटी जास्त घ्यायला सांगत होती, म्हणून मग मी मीशोवर चेक केलं. तर मीशोवर याची क्वालिटी पण चांगली होती, रेटिंग्स पण याला चांगले होते आणि मग त्यानंतर प्रोडक्टसुद्धा स्वस्त होतं. तर मग प्रॉडक्टची क्वांटिटी जी आहे ती आपण मीशोवर कितीही घेतली, म्हणजे एक जरी घेतली, दोन जरी घेतली तरी चालत होती. फ्लिपकार्टवर चेक केलं तर तसं नव्हतं. फ्लिपकार्टवर त्याची क्वांटिटी तीनच घ्या म्हणून सांगत होते आणि तीनचं जे बजेट आहे ते सातशे आठशे रुपयापर्यंत जात होतं. तर मग म्हटलं एवढं तरी काय करायचं आहे, दोनशे अडीचशे रुपयापर्यंत आपलं काम होईल, दोनशे अडीचशेमध्ये अशाच बजेटनं म्हटलं मग खरेदी करावं. तर हे हा जो पेपर आहे मी दोनशे मला वाटतं बासष्ट रुपयाला घेतलेला आहे. त्याची लिंक पण देते, जर तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे जुनं फर्निचर असेल आणि तुम्हाला त्याला छान छान मेकओव्हर करायचं असेल, डेकोरेट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. आणि वॉटरप्रूफ आहे, पाणी वगैरे सांडलं तर आपण पुसून घेऊ शकतो आणि छान आहे. म्हणजे मला तरी क्वालिटी चांगली वाटली याची. मीशोवरनं मी मागवलेला आहे आणि फ्लिपकार्टवर सुद्धा आहे, पण क्वांटिटी त्याची जास्त घ्यावी लागती तरच ते प्रो म्हणजे डिलेवर करतात, नाही तर नाहीत करत. क तर मला तरी एकच बास होता. तर बघा आता छान पद्धतीनं बघा असं चिटकवलेलं आहे आणि चिटकवायला ना कोणाची तरी मदत घ्यायची. तर इथं दादांना मी झोपले होते तर उठवून आणलं आणि चला चला मग म्हटलं हे आपण छान डेकोरेट करूया. आता हाच जो टेबल पीस आहे किंवा हे छोटं कपाट आहे, तुम्ही जर घ्यायला गेलात ना मा बाहेर तर याची किंमत सहज कोणीही आपल्याला साडेचार पाच हजार रुपये सांगेल, तर का टाकून द्यायचं म्हणून बघा छान असा डेकोरेट केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे की नक्की फायनली लुक कसा आलेला आहे या कपाटाला तुम्हाला दिसत असेल. आता या कपाटाच्या दाराला ना एक हँडल बसवलं ना की झालं आपलं हे नवीन कपाट, छान नवीन कोरं. आणि आपण वर एखादी शोभेची वस्तू जरी ठेवली, इथे मी एक हँडल बसवून घेणार आहे. माझ्याकडे अजून असेच हँडल भरपूर आहेत पडलेले, एका स्क्रूमध्ये हँडल त्याला बसवून घेणार आहे. आणि वर छान असा टेबल आहे, त्या टेबलवर ना मी कुठलीही म्हणजे कुठलाही शो पीस ठेवू शकते किंवा एखादं छान झाड जे आहे इंडोर प्लांट ठेवू शकते. तर बघा आता आतमध्ये भरपूर असा पसार आहे, हे काढून स्वच्छ मी आता हे कपाट करणार आहे. आणि मुलांच्या पुस्तकांसाठी, गोळ्या औषधांसाठी हे कपाट मला मोकळं झालेलं आहे. तर असंच टाकाऊपासून टिकाऊ असं काहीतरी करू शकता तुम्ही, असं घरातल्या वस्तू ज्या आहेत त्या डेकोरेट करू शकता.
असे बरेचसे ऑनलाईन प्रोडक्ट भरपूर मिळतात ताईंनो. तर थोडंसं डोकं चालवलं ना की लगेचच आपल्याला आयडिया येते. तर असो ताईंनो, आजच्या व्हिडिओचा मी इथंच करणार आहे शेवट. परत आता आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.